आणि अपयश खचून नाही जायचं आहे, बॉडी बनवायचीच आणि वेट लॉस करून दाखवायची. Continuity is most important. Continuity राहिली पाहिजे आपल्यामध्ये, तर तीच आता.
तर शुभ सकाळ मित्रांनो, कशा आहात? मी तुमचा लाडका ईश्वर पाटील पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग खूप भारी होणार आहे. तर आज आपण जाणार आहोत जिमला. खूप दिवसातून जिमला जाणार आहोत. खूप दिवस झाले नाही जिमला गेलो, तर जरा आता थंडी पण खूप वाढलेली आहे, तर बरं वेट पण खूप वाढलेला आहे. तर चला मग आपण तुम्हाला दिवसाची माझ्या सुरुवात दाखवतो. जिमला जाण्याच्या आधी काय काय गोष्टी करतो आपण. तर गाईज, हा सर्वात आधी हा माझा नुसका आहे. याच्यामध्ये सब्जा टाकलेला आहे. रात्री तो भिजत टाकतो आपण सब्जा, त्याला आपण इंग्लिशमधून वर्ड आहे चिया सीड्स, ते भिजत टाकतो आणि गरम पाणी घेऊन लिंबू वगैरे पिळून त्यात तो पिळून सकाळी पितो मी. आणि हा आपला ओट्स आहे, याच्यामध्ये प्रोटीन्स वगैरे खूप असतात. म्हणजे जेव्हा आपण Gym करतो तर असा थकवा वगैरे जाणवत नाही ओट्समध्ये आणि पोट पण लवकर भरते. जे वेट लॉस करतात त्यांच्यासाठी हा खूप म्हणजे खूप उपयुक्त आहे ओट्स. आता मी खातो, टेस्टी एवढा नाही लागत, पण काय खायला लागतो. कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है. गव्हापासून बनवलेला असा. मला गरम गोष्ट कधी पण अशी वाटीत प्यायला आवडते, कारण पहिलेची लोकं कशी चहा पिताना गरम असेल तर बशीत प्यायचे, पण आता जमाना वेगळा आहे, जमाना बदलला आहे, म्हणून बशीच्या ऐवजी आता वाटी वापरतो आम्ही. गाईज, तुमचाही कोणाचा जर वेट खूप वाढला असेल, पोट वगैरे, तर तुम्ही पण हा नक्की नुसका घेऊ शकता. सब्जा वगैरे टाकून पिऊन याच्यात खूप फास्ट म्हणजे फास्ट वेट लॉस होतो. तर गाईज, आता आपण रेडी पोझिशनमध्ये आहोत. बॉडीमध्ये पण एनर्जी बिल्डअप केलेली आहे. तर चला आपण जाऊया आता जिमला, दाखवतो तुम्हाला आपली Gym कशी आहे. आणि फर्स्ट डे आहे, तर फर्स्ट डेला काय काय सेट मारायचे काय तुम्हाला नक्की दाखवतो. तर चला आपण जाऊया आता जिमला.
तर गाईज, आता आपण चाललो आहोत जिमच्या दिशेने. तर हाच जो मार्ग आहे आपला जिमकडे जाण्याचा, तर आपण जाणार आहोत तिकडं जिमकडे.
सकाळी थंडीची अशी फिरण्याची मजाच वेगळी असते. खूप थंडी वाटते, शरीरावर शहारे पण खूप येतात थंडी जेव्हा लागते आपल्या शरीरावरती तेव्हा. पण काय चालायचंच, जीवनामध्ये तडजोड केलीच पाहिजे. आलेली आहे आपली Gym, इथं आहे Gym. आतमधला तुम्हाला दाखवतो मी व्ह्यू पूर्ण. DS fitness gym आपल्या जिमचं नाव आहे. आपल्या मित्राचीच Gym आहे, फणशीपाड्याचा खास मित्र आहे सतीश सावंत म्हणून त्याची. पाहू शकता जिमच्या बाजूचा परिसर असा एक नंबर आहे, खूप सुंदर आहे. तर आता करूया आपण Gym. खूप म्हणजे खूप सुंदर. जोरात सगळी Gym करतात, आता आपल्याला पण करू दे. लई दिवसांशी आले Gymला. बॉडी आधी लय पेन करेल खूप, पण काय आता कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. तर गाईज, आज आहे पहिला दिवस माझा जिमचा. तर पहिल्या दिवशी सगळं सेट बीट मारून काय फायदा नाही. तर मग पहिल्या दिवशी आपल्याला आता मिक्सअपच मारायला लागेल, because of पुढच्या सोमवारपासून वगैरे आपण सुरुवात करूया सेट. तर आज थोडंसं वॉर्मअप करतो पहिला मी, आणि मग प्रत्येक प्रत्येक बायसेप, चेस्ट, ट्रायसेप, शोल्डर वगैरेचा करतो आपण. दोन दोन सेट मारतो मग.
तर मित्रांनो, खूप दिवसातून जिमचा व्लॉग बनवत आहे. तर आपला नयन भाऊची जाम अपेक्षा होती माझ्याकडून की अरे काय ईश्वर, तू जिमचा व्लॉगच नाही बनवत, बाकी व्लॉग बनवत आहे. तर नयन भाऊ पण बोलला, खूप दिवसातून बोलत होता. तर मग आज जिमचा व्लॉग बनवत आहे खास, म्हणजे खूप दिवसापासून ही खूप म्हणजे खूप आपले जे मित्र आहेत जिममधले ते बोलत होते, काय यार तू जिमचा बनवतच नाही व्लॉग. तर यांची इच्छा पुरी करता आज आणि जिमचा व्लॉग बनवता. तर नयन भाऊ, तुम्हाला कसं वाटतं आपला व्लॉग?
ब्लॉग तर मस्तच असतात. ईश्वर भाऊला लाईक करा, सबस्क्राईब करा. दुसरं
धन्यवाद, धन्यवाद. असाच तुमचा पण सपोर्ट माझ्या पाठीशी राहू द्या आणि नक्कीच आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजेत अशी अपेक्षा बाळूया आपण.
तर आम्ही असणार नक्कीच. हो हो,
आणि चला मग आता Gym करूया स्टार्टिंग. आज पहिला दिवस आहे आपला, तर वॉर्मअपने सुरुवात करणार आहोत.
चला.
थोडासा वॉर्मअप करूया आणि मग नंतर सेट तर ना आजपासून मारणार आपण. त्यानंतर मग आपण जरा प्रत्येक जे सेट्स आहेत त्याचे दोन दोन सेट मारूया आपण. अरे भाई ये.
Stronger than it would to be your man. I fight a thousand guys, live to die a thousand lives. Oh, oh, I find another way to make me smarter, just so I could understand. I'll find what you're looking for, lead you away, just so I could understand. I'll find what you're searching for, lead you away, just so I could understand. Just so I could understand. Just so I could understand. I'll find what you're looking for, lead you away, just so I could understand. I'll find what you're searching for, keep you away, what it takes to be your man. Take the clothes right off my back, put the knife against my throat. Say you leave and won't come back, but I'll find a way to forgive you. Cut the strings off my guitar, stomp your heels into my toes, steal the keys right out my car, and I'll find a way to forgive you. I fight a thousand guys, live to die a thousand lives. Oh, oh, I find another way to make me smarter, just so I could understand. I'll find what you're looking for, lead you Just so I could understand. I'll find what you're searching for to keep you away. Just so I could understand. I'll find what you're looking for to lead you away. Just so I could understand. I'll find what you're searching for. Keep you away. What it takes to be your man. What it takes to be your man.
तर मित्रांनो, आता वॉर्मअप झालेला आहे, तर आता एक्सरसाइज करतो. प्रत्येक सेटचे दोन दोन सेट मारतो. नयन भाई ऑन the fire आहे आपला.
हस्तीजा.
तुझी मारणार है मार. ये व्लॉग में डालने वाला है आज, ठीक है क्या? उसमें ये डालेगा मैं वीडियो उसके अंदर. डीएस फिटनेस के लोग जोर में अभी इधर. तर गायज, पहिलाच आता फ्लॅट बेंच मारणार आहोत आपण. हा खास चेस्टसाठी वापरतो आपण.
सेकंड सेट मारणार आहोत आपण पेक डेड फ्लाय. आपण चेस्टचाच आहे. तर गाईज, आता चेस्टचा वर्क 2 सेट झालेले आहेत आपले. आता बॅकचे 2 सेट मारतो. तर पहिलाच सेट घेतलेला आहे मी पुल डाऊन. तर पहिला सेट मारूया आपण आता बॅकचा. तर गाईज, हा दुसरा सेट आहे बॅकचा, सीटेड केबल म्हणून, तो मारतो आता.
तर गाईज, आता शोल्डरचा Workout करणार आहोत आपण. शोल्डरमध्ये पहिला Workout असा करणार आहोत, शोल्डर प्रेस मशीन. तर गाईज, आता दुसरा सेट मारणार आहोत आपण शोल्डरचा, डंबल फ्लाय. तर गाईज, आता बायसेपचा मारतो सेट. पहिला सेट आपण बायसेपमध्ये पिक्चर मशीन मारणार आहोत आपण. गाईज, आता बायसेपमध्ये रोहित आपला भाऊच आहे, तर रोहित आणि मी डंबल पुल मारणार होत होता बायसेपचा. चला मारूया.
तर गाईज, ट्रायसेपमध्ये आपण पहिला सेट मारणार आहोत पुश डाऊन. तर आपण पुश डाऊन हा ट्रायसेपमध्ये खूप म्हणजे खूप प्रभावी असा सेट आहे. तर गाईज, आता आपण ट्रायसेपचा दुसरा सेट मारणार आहोत, ट्रायसेप एक्सटेन्शन रॉय. तर गाईज, खूप दिवसातून Gym ची सुरुवात झाली आज. थंडी पण खूप होती आणि आपला वेट पण खूप वाढलेला. तर विचार असा आला की आता परिवर्तनाची वेळ आलेली आहे, तर Gym करून वेट लॉस वगैरे करूया आता. तर आज माझा पहिला दिवस होता खूप दिवसातून Gym मध्ये. तर खूप चांगल्या रीतीने आपण Workout केलेला आहे. स्टार्टिंग आपण वॉर्मअपपासून सुरुवात केलेली, वॉर्मअप वगैरे चांगल्या रीतीने केला आणि प्रत्येक सेटचे Workout ला 2-2 सेट मारले मी. तर तुम्हाला तर तुम्ही बघितलंच असेल, खूप मेहनत आहे हो Gym मध्ये, पण काय स्ट्रगल करत राहायचं आपण आणि अपयश खचून नाही जायचं आहे. बॉडी बनवायचीच आणि वेट लॉस करून दाखवायचं. लास्टला एवढंच बोलेन मी, try try but don't cry. म्हणजे खचून जमणार नाही, मेहनत करत राहायची आपण, पण आता सोडायचं सगळं काही देवावरती आणि बॉडी बनवायचीच आणि वेट लॉस सगळ्यांना करून दाखवायचंच. Continuity is most important, continuity राहिली पाहिजे आपल्यामध्ये, तर तीच आता आपण करत आहोत. आणि व्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्की व्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा तुम्ही लाईक कराल आणि सबस्क्राईब जर वाढतील तर माझं पण Motivation बिल्डअप होईल, Motivation वाढेल आणि अजून ह्यांसारख्या अजून चांगल्या चांगल्या मी व्लॉग बनवेल आणि तुमच्यासमोर सादर करेल.
आपले ईश्वर भाऊ खरंच खूप मेहनत घेत आहे. त्यांच्या व्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि असेच Workout टिप्ससाठी फॉलो करून ठेवा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. Gym is life.
धन्यवाद.
Oh, I find another way to make me smarter, just so I could.
Understand. I'll find what you're looking for. Lead you away. Just so I could understand. I'll find what you're looking for. Lead you away. Just so I could understand. Just so I could understand. Just so I could understand. I'll find what you're looking.